सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बघा, हे मार्बलचं हळदी कुंकवाचा ट्रे आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही देवी देवतांना फुलं किंवा मंत्रपुष्पांजलीसुद्धा ठेवण्यासाठी हा ट्रे तुम्ही घेऊ शकता. तर असे सुंदरसे करंडे आहेत हळदी कुंकू ठेवण्यासाठी आणि मार्बलमध्ये आहे बरं का, क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करायचा आहे. आणि खूप सुंदर अशी बघा ही उरुळी आहे. तर ह्या उरुळीमध्ये पाणी वगैरे ठेवून आपल्याला सजवायचे आहे बरं का. जसं तुम्ही व्हिजिटला येत आहे तेव्हा मेन डोअरला आमच्या ही उरुळी तुम्हाला दिसते आणि एका व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवलेली आहे, तुम्ही बघू शकता. ज्या त्यांनी पितळेची उरुळी हवी त्यांनी मेसेज करा. स्वामींची वरदहस्त मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना वरदहस्त मूर्ती वस्त्र हवे आहेत, स्वामींचा प्रकट दिन येत आहे एकतीस तारखेला, वीस तारखेला आपल्याकडं वीस तारखेला बघा गजानन महाराजांचा सुद्धा प्रकट दिन आहे. तुम्हाला जे जे मूर्त्या जे जे पूजा साहित्य हवं आहे त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. त्याचबरोबर सुद्धा सुंदर असा इच्छापूर्ती कलश, हा इच्छापूर्ती कलश सुद्धा भरपूर ताईंचं बुकिंग आहे. विधिवत तुम्हाला पूजा करून मिळणार आहे. तर ज्या ज्या ताईंना सुंदर असा इच्छापूर्ती कलश हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करून सुंदर असा बघा इच्छा कर इच्छापूर्ती कलश तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तरी जी मूर्ती आहे ती भावनाताईंची नाशिकवरून आहे. स्वामींची मूर्ती प्रकट दिन निमित्त विधिवत मला पूजा करून द्यायची आहे. सर्वांना विधिवत पूजा करून मूर्ती मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना प्रकट दिनासाठी स्वामींची मूर्ती, वस्त्र, अलंकार हवे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला पूजा साहित्य भरपूरसं बघायला मिळणार आहे. आणि हे आपल्याकडे जे काही अष्टलक्ष्मी दिवे, कामाक्षी दिवे, सगळे दिवे जे आहेत ते अगदी होलसेल किमतीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ज्या ताईंना स्वामी मूर्ती आर्टमध्ये बुकिंग करायचं आहे त्यांनी खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करू शकता. आता बऱ्याचशाच ताईंचे मेसेजेस आले सकाळपासून की ताई तुम्ही हा ड्रेस कुठे घेतलाय. तर हा ड्रेस जो आहे तो मध्यंतरी बघा मी एका दुकानाची ॲड केली होती साड्याच्या, त्या दुकानामध्ये हा ड्रेस घेतलेला आहे. पूजा कलेक्शन असं त्या दुकानाचं नाव आहे. तिथून हा इरकलचा मी ड्रेस घेतलेला आहे, मटेरियल घेतलंय आणि तुम्ही स्टिच करून घेतलेला आहे. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला होलसेलमध्ये अष्टलक्ष्मी दिवा बघायला मिळणार आहे. अगदी होलसेल किमतीमध्ये सतराशे पन्नास रुपयेमध्ये सर्वात मोठ्या साईजचा अष्टलक्ष्मी दिवा मिळणार आहे. कामाक्षी दिवा सुद्धा तुम्हाला होलसेलमध्ये आहे, त्यासुद्धा राऊंड शेप समय सुद्धा होलसेलमध्ये मिळणार आहे. तर बघू शकता हा आपल्याकडे बघ अष्टलक्ष्मी दिवा आहे अगदी होलसेल किमतीमध्ये, क्वालिटी उत्तम आहे, तुम्ही बघू शकता. दोन्ही साईडला असे मोर आहेत बरं का, सुंदर असे मोर आहेत दोन्ही साईडला. तर सुंदर असा बघा अष्टलक्ष्मी दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्याची किंमत आहे सतराशे पन्नास रुपये प्लस कुरिअर चार्ज. भरपूर ताईंनी केला, कारण कसं आहे दिव्याचं मॅन्युफॅक्चरिंग आपण स्वतः बनवत असल्यामुळं सगळ्या प्रोडक्टची प्राइस ही कमी झालेली आहे. कारण कसं असतं मॅन्युफॅक्चरिंग करणं आणि कोणाकडून तरी घेऊन विकणं याच्यामध्ये खूप फरक असतो. तर बघा अगदी सतराशे पन्नास रुपये तुम्हाला हा दिवा मिळणार आहे, जो की अष्टलक्ष्मी दिवा आहे बरं का.
एवढ्या भाऱ्या क्वालिटीचा तुम्हाला दिवा कुठेच मिळणार आहे. जड आहे, साडेसात ते आठ इंच ह्याची हाईट आहे आणि क्वालिटी उत्तम आहे. ज्या ज्या ताईंना हवा आहे ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्ही सुद्धा तुमचा सुंदरसा अष्टलक्ष्मी दिवा बुक करा. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडला कुंचन कामाक्षी दिवा सुद्धा आहे आणि धनलक्ष्मी कुंचन. तर बघू शकता हा सुंदर असा बघा आपल्याकडला कामाक्षी दिवा आहे, त्याच्यावरती बघा लक्ष्मी माता आहे आणि गजांत लक्ष्मी आहे. ह्याच्यामध्ये दोन साईज आहेत, एक छोटा आणि एक मोठा. दोन्ही साईज मध्ये बघा हे कामाक्षी दिवे उपलब्ध आहेत. अगदी तुमच्या बजेटमध्ये आहेत बरं का. होलसेलमध्ये तुम्हाला हे स्वस्त किमतीमध्ये चांगल्या क्वालिटीचा तुम्हाला हा कामाक्षी दिवा मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना सुंदर आणि छान क्वालिटीचा कामाक्षी दिवा हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करायचं आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघू शकता हा कामाक्षी दिवा आहे आणि हा छोट्या साईजमध्ये सुद्धा आहे. ज्या ताईंना जो कामाक्षी दिवा हवा त्यासाठी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे बरं का कामाक्षी दिव्याची, तुम्ही बघू शकता छोट्या मोठ्या दोन्ही साईजमध्ये उपलब्ध आहे. त्यात बघू शकता राऊंड शेप समय. आता ह्या ह्या समयला खूप भरभरून प्रतिसाद दिला ताईंनी, भरपूर ह्या समयचं बुकिंग झालं आणि खरंच क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. हे बघा आपल्याकडे समय आहे राऊंड शेप समय. हे बघा सुंदर आणि छान क्वालिटी बघा ही राऊंड शेप समय आपल्याला उपलब्ध आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तेल तूप असं तुम्ही दिवा लावू शकता, वाटीसारखा आहे, क्वालिटी बघू शकता खूप सुंदर आहे बरं का. ज्या ज्या ताईंना ही राऊंड शेप समय हवी आहे त्या ताईंनी वेळ न वाया घालवता लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा, बुकिंग करा. तुम्ही ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता आणि शॉपला सुद्धा व्हिजिट करून तुम्ही सुंदर असं पूजा साहित्य आपल्याकडे खरेदी करू शकता. ज्या ज्या ताईंनी सुंदर अशी बघा राऊंड शेप समय हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडे बघा समई मोर समय. आता ही समय भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. आता प्रकट दिन आहे स्वामींचा, गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे, घरामध्ये काही ना काहीतरी कार्यक्रम किंवा पूजाविधी हवन वगैरे असतंच. तर अशा वेळी बघा वैभवलक्ष्मी व्रत किंवा अगदी कुंचन सेवा करताना सुद्धा तुम्ही या सुंदरशा मोराच्या समय लावू शकता. तर बघा ही मोराची समय सुंदर अशी आपल्याकडे उपलब्ध आहे, जी की बघा खूप छान आहे आणि क्वालिटी उत्तम आहे बरं का. ज्याच्या त्यांनी सुंदर अशी बघा मोर समय हवी त्या त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप छान आहे आणि मोर समय तुम्हाला कुठेच मिळणार नाही, आपल्याकडे होलसेलमध्ये आहे. होलसेल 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 अगदी तुम्ही चौकशी करून आपल्याकडे खरेदी करू शकता. तर बघा ही मोर समय जी आहे ते खूप सुंदर क्वालिटीची आहे, बघू शकता होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ज्या ताईंना ही सुंदर अशी मोर समय हवी त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडं मोराची सुद्धा धूपदाणी आहे, कमळ मोर धूपदाणी हे बघू शकता सुंदर आणि बघा छान क्वालिटी कमळ मोर धूपदाणी. भरपूर ताईंनी आपण कमळ मोरदानीचं धूपदाणीचं बुकिंग केलेलं आहे. क्वालिटी खूप उत्तम आहे बरं का. कमळ मोर समय म्हणतात त्याला किंवा कमळ मोर धूपदाणी असं तुम्ही म्हणू शकता. अगदी ह्याच्यावरती तांदूळ वगैरे ठेवून माता लक्ष्मीची मूर्ती सुद्धा तुम्ही ह्याच्यावरती ठेवू शकता. इतक्या सुंदर क्वालिटी बघा ही आपल्याकडली मोराची धूपदाणी आहे, वरती मोर आहे आणि खूप छान क्वालिटीची आहे. ज्या ताईंना ही मोर धूपदाणी हवी त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा.
त्याच बघू शकता आपल्याकडली बघा सुंदर आणि छान क्वालिटीची धूपदाणी आहे बघा, पितळेमध्ये ब्रासमध्ये. ह्याच्यामध्ये तुम्ही धूप वाटीचा धूपकप वगैरे ठेवू शकता. आपल्याकडे वाटीचा धूपकप सुद्धा अवेलेबल आहे, त्याला धूपकोन असं म्हणतात. बकूरचा आहे, वेदाचा आहे, प्युअर शुद्ध गुगुळ सामराणी धूपकोन. आपल्याकडे बघा वाटी धूप मिळतो. तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो मेसेज करू शकता. ही धूपदाणी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. भरपूर ताईंचं ह्या धूपदाणीचं बुकिंग आहे, तर ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे दुसरी एक धूपदाणी आहे, हे बघा अशामध्ये सुद्धा आहे. धूपदाणीचे एकूण आपल्याकडे दोन डिझाईन अवेलेबल आहेत. हे बघा दोन डिझाईन धूपदाणीचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. जी धूपदाणी हवी आहे त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही सुद्धा बुकिंग करा. क्वालिटी उत्तम आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडली पंचारती. आता देवी देवताना बघा तुपाचा डब्बा छोटा मोठा देवी देवताना बघा तुम्ही पंचारतीने आरती करत असाल तर ह्याच्यामध्ये बघा कापराचं हवन करू शकता किंवा धूपकप लावू शकता. एक दोन तीन चार पाच पाच ह्याच्यामध्ये तुम्ही पाच आरती लावू शकता, पंचारती. पाच तुपाचे दिवे ठेवू शकता किंवा दिवा लावू शकता. आणि देवी देवताना बघा अशी तुम्ही पंचारती करू शकता. क्वालिटी उत्तम आहे, छान क्वालिटी बघा आपल्याकडली पंचारती आहे आणि खूप सुंदर आणि छान क्वालिटीची पंचारती आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही सुद्धा बुकिंग करा. त्याचबरोबर बघा आपल्याकडले शंखचक्र दिवे बघू शकता, सुंदर आणि छान क्वालिटी बघा आपल्याकडले शंखचक्र दिवे हे बघा जोडी आहे आणि खूप कमी किमतीत दो तुम्हाला बघा तीनशे नव्याण्णव रुपये किंवा तीनशे नव्वद रुपयाला तुम्हाला ही आपल्याकडली शंखचक्र जोडी मिळणार आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का, तुम्हाला मार्केटमध्ये पाचशे ते चारशेच्या किमतीमध्ये मिळते. तर क्वालिटी बघू शकता, शंखचक्र दिवे ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करायचा आहे. त्यात बघू शकता मोर समय, आता ही बघा छोटीशी मोर समय आहे, ही सगळ्यात मोठा साईज आहे आणि ही छोटा, ह्याच्यामध्ये दोनच साईज आहेत बरं का. जी मोर समय हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी बघू शकता उत्तम आहे, वरती मोर सुद्धा खूप सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये बघा हा एक आहे बरं का, जी तुम्हाला मोर समय हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा सकाळच्या व्हिडिओमध्ये भरपूर ताईंनी भरपूरसं पूजा साहित्य बघितलं. तर सकाळच्या व्हिडिओमध्ये बघा मी त्रिशूळ दाखवलं होतं माझ्या देवघरातलं स्वामींचं. तर हे त्रिशूळ सुद्धा तुम्ही आपल्याकडे घेऊ शकता. ह्याला बघा खाली असं डमरू आहे आणि त्रिशूळ आहे, कारण त्रिशूळ आपल्या घरामध्ये असणं शुभ मानलं जातं वास्तुशास्त्रामध्ये. तर आपल्या घरामध्ये त्रिशूळ असणं खूप शुभ असतं आणि शुभ मानलेलं आहे. तर ज्या ज्या ताईंना त्रिशूळ हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यात बघू शकता कुंचन, धनलक्ष्मी कुंचन, भरपूर ताईंची बघा धनलक्ष्मी कुंचनसाठी रिक्वायरमेंट आहे. आणि धनलक्ष्मी कुंचन जो आहे तो तुम्हाला अगदी ऑफरमध्ये आणि होलसेल फक्त सातशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला कुंचन मिळणार आहे.
बाकीच्या रत्नाची प्राइस जी आहे ती वेगळी असेल. तर बघा पाठीमागं भगवान विष्णूंची प्रतिमा आहे, शंखचक्र नाम एक रुपये नाणवली लक्ष्मी माता गजात लक्ष्मी असा कुंचन तुम्हाला फक्त सातशे पन्नास रुपये मध्ये मिळणार आहे. इतर जी रत्न आहे जसे की पवळा, गुंज, चांदीची फुलं त्याची प्राइस ही वेगळी असेल. तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही घेऊ शकता आणि पूजा करू शकता. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याला बघू शकता आपल्याकडला बघा स्वस्तिक दिवा, सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा स्वस्तिक दिवा आहे. हिंदू धर्मामध्ये स्वस्तिकाला शुभ मानलं जातं किंवा स्वस्तिक आपल्या प्रत्येक कार्यक्रमाचा शुभारंभ हा स्वस्तिकानेच होतो. तर बघा आपल्याकडे सुद्धा सुंदर असं बघा स्वस्तिक दिवा अवेलेबल आहे. भरपूर ताईंनी आपल्याला स्वस्तिक दिवा ऑर्डर केलेला आहे. ज्या ताईंना स्वस्तिक दिवा हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे बघा एक डिश आहे जी की सकाळच्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघितली, त्याच्यामध्ये मी कवड्या पूजन केलेलं आहे. तर बघा कवड्या पूजनसाठी अगदी छोट्या साईजमध्ये बघा ही डिश आहे, कासव डिश. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. त्याच्यामध्ये बघा मोठा साईज, दोनच साईजचा आहे, हा मोठा साईज आहे. ह्याच्यामध्ये कुंचन सेवा, शंख, चक्र किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये कवड्या, गुंज ही सेवा करू शकता. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. सुंदर क्वालिटी बघा आपल्याकडली कासव डिश. त्या बघू शकता कमळ आसनावरती विराजमान असणारी सुंदर अशी लक्ष्मी मातेची मूर्ती, म्हणजे माता लक्ष्मी कमळ आसनावरती विराजमान आहे आणि सुंदर अशी बघा माता लक्ष्मीची कमळ आसनावरती विराजमान असणारी मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवी तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आणि प्युअर ब्रास आहे आपल्याकडं. तर बघा सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की देवी देवतांना मी अभिषेक घातला किंवा त्यांना अलंकृत केलं, हळदी कुंकू लावलं, त्यांची पूजा केली, तो पाट म्हणजे हा मेटलचा ओमचा पाट आहे, बघू शकता. खूप सुंदर क्वालिटीचा बघा हा मेटलचा ओमचा पाट आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना मेटलचा ओमचा पाट हवा त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. त्यात बघू शकता आपल्याकडे शिवलिंग सुद्धा उपलब्ध आहे, बघू शकता. सुंदर आणि छान क्वालिटी बघा हे शिवलिंग आहे, भगवान महादेवांची पिंड आहे प्युअर पितळेमध्ये. ज्या ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता सूर्य भगवानांची प्रतिमा, भरपूर ताईंनी बघा सूर्य भगवानांची प्रतिमा सुद्धा बघितली होती सकाळच्या व्हिडिओमध्ये. तर सूर्य भगवान म्हणजे सकारात्मकतेचे, एनर्जीचे प्रतीक आहे. तुम्हाला दिवसभर एनर्जी सप्लाय करतात. आपल्या घरामध्ये वातावरण जे आहे ते शुद्ध आणि सकारात्मक ठेवण्याचं काम सूर्य भगवान करतात. ज्या ताईने बघा सुंदर असं सूर्य भगवानांची ही प्रतिमा हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करायचा आहे. त्यात बघू शकता आपल्याकडली बघा ही ह्याला म्हणतात विभूती पात्र, तर विभूती पात्रासाठी बघा आपल्याकडे विभूती पात्र तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये बघता. तर विभूती इकडे तिकडे पायदळी तुडवली जाऊ नये, पडू नये म्हणून या विभूती पात्रामध्ये स्टोरेज करू शकता. आणि त्या विभूती पात्रामध्ये लावण्यासाठी हे असं मार्बलचं स्टँड आहे, जे की तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी बघता. तर बघा कधी कधी स्टॉकआउट असतं, जर अवेलेबल आहे तर लवकरात लवकर बुक करा, किंवा जेव्हा स्टॉकआउट होतो तेव्हा बनवायला एक पंधरा दिवस महिनाभर वेळ लागतो, कारण ही एक क्वांटिटी आपण नाही घेत, घेताना दोन हजार ते तीन हजार क्वांटिटीमध्ये बनवून येतात. तर ज्या ताईंना बघा हे सुंदर असं बघा कमळ असणारं विभूती पात्र आहे, त्याच्यामध्ये बघा हे मार्बलचं स्टँड सुद्धा आहे. ज्या ज्या ताईंना हवं तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता अन्न हे पूर्ण ब्रह्म, हे बघू शकता तुमच्या डायनिंग टेबलवरती किंवा अगदी तुमच्या किचनवरती वगैरे ठेवू शकता. अन्न हे पूर्ण ब्रह्म अशी सुंदरशी बघा ही सुद्धा नेमप्लेट आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याच बघू शकता डिनर सेट. आता बघा लहान मुला मुलींना मोबाईलचं ॲडिक्शन खूप आहे आणि त्याच्यापासून दूर ठेवण्यासाठी त्यांना काहीतरी खेळण्यातल्या वस्तू द्या, जसं की तुम्ही डिनर सेट देऊ शकता किंवा असं म्हणजे जे काही आपण बघा लहानपणी भांडी कुंडी असं आपण खेळ सुद्धा खेळायचं, तर ते खेळण्यातली भांडी सुद्धा तुम्ही त्यांना देऊ शकता. तर ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर बघा ह्याच्यामध्ये एकूण तीन वाट्या आहेत, एक पाणी प्यायचा छोटासा ग्लास आहे किंवा अगदी स्वामींना नैवेद्य सुद्धा तुम्ही दाखवू शकता. दोन बघा ह्याच्यामध्ये असे स्पून म्हणजे असे दोन चमचे आहेत. तर असा हा डिनर सेट आहे बघा सुंदर असा. गिफ्ट गिफ्ट कोणाला देण्यासाठी सुद्धा हा खूप छान बेस्ट ऑप्शन आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. ॲपलची धूपदाणी, आता ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला देवी देवताला दिवा सुद्धा लावता येतो आणि धूप सुद्धा लावता येतो. तर ॲपलची सुंदर अशी बघा धूपदाणी आपल्याकडे अवेलेबल आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. ज्या ज्या ताईंना ही ॲपलची सुंदर आणि छान क्वालिटीची बघा धूपदाणी हवी आहे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे, ह्याला ॲपल धूपदाणी असं म्हणतात. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तर बघू शकता लोटी भांड, हे बघा लोटी भांड आहे पितळेचं, सुंदर क्वालिटीचं बघा हे लोटी भांड आहे पितळेमध्ये, तुम्ही बघू शकता देवी देवतांना पाणी वगैरे ठेवण्यासाठी खूप सुंदर आहे बरं का. ज्या ताईंना ही लोटी भांड हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. स्वामींना वगैरे पाणी ठेवण्यासाठी, देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी हे लोटी भांड आपल्याकडे पितळेमध्ये उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं ते लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. देवी देवतांना बघा नैवेद्य दाखवण्यासाठी बघा गुळ फुटाणे, साखर, खडी साखर किंवा जो नैवेद्य आपल्या घरामध्ये तयार होईल अगदी दही भात किंवा गुळ फुटाणे किंवा दूध साखर तुम्ही दाखवू शकता, दूध भात सुद्धा दाखवू शकता. खूप सुंदर क्वालिटी बघा ही आपल्याकडली नैवेद्याची वाटी आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. स्वामी समर्थ महाराजांचा बघा सुंदर असा फोटो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. क्वालिटी खूप छान आहे. स्वामींचा फोटो प्रकट दिन येतोय तर बऱ्याचशाच ताई गिफ्ट वगैरे देण्यासाठी किंवा एखाद्याला प्रेझेंट देण्यासाठी सुद्धा खूप छान फोटो आहे बरं का स्वामी माऊलींचा. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. तुळजाभवानी, ज्यांचं कुलदैवत कुलदैवत तुळजाभवानी माता आहे, कुलस्वामिनी तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, त्या ताईंनी नक्की हा फोटो ऑर्डर करा. क्वालिटी खूप सुंदर आहे.
त्यात बघू शकता मनी मॅग्नेट पॅरेट आणि गायत्री मंत्राची फ्रेम. तुमचा व्यवसाय उद्योग चालत नसेल किंवा तुमचा व्यवसाय अगदी ठप्प झालाय अशाने मनी मॅग्नेट पॅरेटची नक्की तुम्ही पाटी ऑर्डर करा. कारण ह्याच्यामध्ये बघा लक्ष्मी आकर्षित करणारा स्टोन म्हणजे दगड आहे, त्याच्यामध्ये गायत्री मंत्र आहे. गायत्री मंत्राचे खूप चांगले रिझल्ट आणि अनुभव बऱ्याच ताईंना दादांना आहेत. कोणत्याही रोगावरती कोणताही त्रास असू दे, आयुष्यातले कोणतेही संकट प्रॉब्लेम असू दे, त्याच्यावरती गायत्री मंत्र चांगल्या प्रकारे काम करतो. त्यामुळे गायत्री मंत्राची फ्रेम नक्की ऑर्डर करा. गायत्री मंत्र आणि मनी मॅग्नेट पॅरेट तुमच्या व्यवसायामध्ये नक्की लावा. तर बघू शकता आपल्याला सरस्वतीची बघा छोटीशी पाटी सुद्धा आहे. सरस्वतीची छोटी पाटी ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. मंत्रासोबत बघा सरस्वती मातेची मोठी पाटी आहे मंत्रासोबत. हे बघा सरस्वती मातेची मंत्रासोबत मोठी पाटी, ज्या ताईंना जी जी पाटी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीचा फोटो भरपूर ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे आणि आपल्याकडला जो फोटो आहे तो ओरिजिनल आहे बरं का, तर प्रिंटिंग वगैरे बघू शकता. तर हा आपण खास बनवून घेतलेला आहे. धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीचा फोटो आपल्या व्यवसाय उद्योगामध्ये असेल तर लक्ष्मी आकर्षित होतेच आणि आपल्या व्यवसायामध्ये सतत धनाचा वर्षाव होत असतो. तेव्हा धनाचा वर्षाव असणारा फोटो तुम्ही नक्की ऑर्डर करा. त्यात बघू शकता तुम्ही गोवेद बघा, गोवेदचा पण असं सुंदर असं बघा गुगुळचा सांब्राणी धूपकप आपल्याकडे उपलब्ध आहे. गोवेदचा प्युअर गुगुळ सांब्राणी धूपकप आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. बारा कप आहे त्याच्यामध्ये. त्यात बघू शकता वेदा प्युअर गुगुळ सांब्राणी धूपकप, वेदाचा बघा प्युअर सांब्राणी धूपकप आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यात बघू शकता वेदा लोबान सांब्राणी धूपकप, वेदाचा बघा लोबान सांब्राणी धूपकप सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा. एकूण बारा कप याच्यामध्ये आहे. तसं बघा वेदाचा बघा हवन करण्यासाठी किंवा अगदी घरामध्ये सुद्धा तुम्ही लावण्यासाठी हा सुद्धा धूपकप अवेलेबल आहे. बारा पीस आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला जो हवा तो अगदी घेऊ शकता. त्याच बघा बखूर, सर्वांचा आवडणारा बघा बखूर लोबान धूपकप, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. बखूर लोबान धूपकप क्वालिटी उत्तम आहे, ज्यांना हवा ते लगेच मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडल्या अगरबत्त्या तर तुम्हाला माहिती आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये बघा भरपूरशा मी अगरबत्त्या दाखवल्या होत्या. तर श्रीगंध, रुद्राक्ष ही अगरबत्ती जी आहे घरामध्ये वास तुमच्या चोवीस तास राहतो. तर बघा आपल्याकडली श्रीगंध अगरबत्ती आहे, क्वालिटी उत्तम आहे बरं का, अगदी माइंडला फ्रेश करतं आणि तुम्हाला एकदा तुम्ही ही अगरबत्ती ट्राय केली की पुन्हा पुन्हा तुम्ही आपल्याकडून हीच अगरबत्ती घेणार. एवढ्या चांगल्या क्वालिटीची बघा आपल्याकडली श्रीगंध अगरबत्ती अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे श्रीगंध अगरबत्ती. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली जास्वंद नॅचरल बघा जास्वंद अगरबत्ती क्वालिटी उत्तम आहे, नॅचरल जास्वंद अगरबत्ती ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. व्हिडिओ बघताय तर वेळ न वाया घालवता पटकन मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला जास्वंद अगरबत्ती स्टॉकआउट होण्याच्या अगोदर मिळेल. आणि सगळ्या अगरबत्ती नॅचरल आहेत बरं का आपल्याकडल्या. तर बघा ब्रह्मा अल्ट्रा प्रीमियम मसाला ब्रह्मा अगरबत्ती ही सुद्धा खूप सुंदर आहे, ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याच बघू शकता आता नवीन एक अगरबत्ती आली, त्याचा भरभरून रिस्पॉन्स आला आणि भरपूर ताईंनी बुकिंग केली. नवीन लॉन्च केली बालाजी. तर बालाजी अगरबत्ती म्हणजे मी आता व्हिडिओ करते पण सुगंध इतका भारी आहे ना, मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. विश्वास ठेवून नक्की ट्राय करा, खूप छान सुगंध आहे बरं का बालाजी अगरबत्तीचा. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघू शकता अंबर, सर्वांची आवडती खूप सुंदर क्वालिटी बघा ही अंबर अगरबत्ती सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना अंबर अगरबत्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर बघू शकता बगीचा, तर बघू शकता नॅचरल अगरबत्ती बगीचा, ही नॅचरल अगरबत्ती आहे बगीचा, म्हणजे सगळ्या फुलांची मिक्स बनवून ही बगीचा अगरबत्ती बनवलेली आहे. सगळ्या फुलांचा फ्रेग्रन्स तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला मिळेल. ज्या ताईंना बगीचा अगरबत्ती हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यात बघू शकता आपल्याकडली सुंदर अशी बघा अभिषेक अगरबत्ती, ही अगरबत्ती सुद्धा क्वालिटी खूप सुंदर आहे. अभिषेक अगरबत्ती, ज्या ताईंना ही अभिषेक अगरबत्ती हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. त्यात बघू शकता चंदन अगरबत्ती, सुंदर आणि छान क्वालिटी बघा चंदन अगरबत्ती, ज्या ताईंना चंदन अगरबत्ती हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सगळ्या टीव्हीत आवडणारे आणि बरोबर एक तास चालणारे, घरामध्ये सुगंध चोवीस तास दरवळणारे ही चंदन अगरबत्ती ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. नक्षत्रम, हे बघा केवड्याची बघा नक्षत्रम अगरबत्ती आहे, नक्षत्रम अगरबत्ती आहे, केवड्याची अगरबत्ती आहे, केवड्यापासून बनलेली, भगवान विष्णू प्रिय ही नक्षत्रम अगरबत्ती, क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. तेच बघू शकता केसर हिना, स्वामींना माता लक्ष्मीला प्रिय केसर हिना, म्हणजे दोन्ही फ्लेवर दोन्ही फ्रेग्रन्स एकाच अगरबत्तीमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. ज्या ताईंना बघा केसर हिना नॅचरल आणि छान क्वालिटीची अगरबत्ती हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा आणि सुंदर अशी बघा तुम्ही सुद्धा ही केसर हिना अगरबत्ती ऑर्डर करू शकता. तर बघू शकता तुळशी लव्हेंडर, तुळशी लव्हेंडर अगरबत्ती सुंदर आणि छान क्वालिटी बघा तुळशी लव्हेंडर अगरबत्ती, ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. कादंबरी, सुंदर आणि छान क्वालिटी बघा कादंबरी अगरबत्ती, ही सुद्धा अगरबत्ती खूप सुंदर आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. मोगरा, आता मोगऱ्याचं फुल मिळणं शक्य नाही, आता मोगऱ्याचा अजून सीझन आलाच नाहीये, पण तुम्हाला तुमच्या घरामध्ये मोगऱ्याचा वास चोवीस तास बारा महिने ज्यांना हवा आहे त्यांनी मोगरा अगरबत्ती नक्की ट्राय करा. बखूर, आता सर्वांचा आवडता बघा बखूर, बखूरमुळे काय होतं घरामधली निगेटिव्हिटी बाहेर जाते बरं का. बखूर अगरबत्तीचे खूप चांगले रिझल्ट आहेत. घरामधली जेवढी निगेटिव्हिटी आहे तेवढी बाहेर जाण्यासाठी मदत बखूर अगरबत्ती करते. ज्या ताईंना ही बखूर अगरबत्ती हवी त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता शिवफ्लोरा, आता सोमवारच्या दिवशी लावायला रुद्राक्ष आणि शिवफ्लोरा भरपूर ताई घेतात, तरी शिवफ्लोरा फ्लोरा जी अगरबत्ती आहे ती खूप चांगला सुगंध आहे बरं का. ज्या ताईंना बघा ही शिवफ्लोरा अगरबत्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा.
रजनीगंधा आणि रातराणी, हे बघा रातराणी अगरबत्ती, ही रातराणी अगरबत्ती आहे, सुंदर क्वालिटीची अगरबत्ती आहे रातराणी. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. रातराणीचा ज्यांना फ्लेवर आवडतोय आणि खरंच रातराणी अगरबत्ती जी आहे ना ती खूप सुंदर आहे. आपल्या परिवारामध्ये एकोपा आणायचं काम रातराणी करते. आपल्या घरामधलं वातावरण शुद्ध सकारात्मक ठेवायचं काम ही रातराणी करते. तेव्हा हा लाईव्ह न मिस करता, व्हिडिओ न मिस करता लवकरात लवकर रातराणी अगरबत्ती ऑर्डर करा. फक्त एकशे वीस रुपये शंभर ग्रॅम, अगदी तुमच्या बजेटमध्ये. चाफा तुम्ही बघू शकता, सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही चाफ्याची अगरबत्ती आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का चाफा. आणि तुम्हाला चाफ्याचा फ्लेवर आवडत असेल बारा महिने घरामध्ये तर त्यांनी नक्की चाफा अगरबत्ती ट्राय करा. नक्षत्रम तुम्ही बघू शकता, सॉरी रुद्राक्ष अगरबत्ती जी की सकाळी व्हिडिओमध्ये दाखवली, बरोबर दीड तास चालते. फक्त एक स्टिक लावायची तुम्हाला, बरोबर दीड तास. आणि सुगंध तुमच्या घरामध्ये चोवीस तास दरवळणार. सकाळ लावली तर आजूबाजू शेजारी अरे अगरबत्ती कुठून आणली, एवढा सुंदर सुगंध, कोणती, तर ती रुद्राक्ष अगरबत्ती फक्त स्वामी मूर्ती आर्ट मध्येच ओरिजिनल मिळणार. कारण आपल्याकडे बघा बॉक्सिंग बनवून त्याच्यामध्ये डुप्लिकेट अगरबत्ती सुद्धा विकायला सुरुवात लोकांनी केली. त्यामुळे बघा ओरिजिनल सा-, तुम्ही साहित्य घ्या, डुप्लिकेट मालापासून सावधान राहा, नेहमी मी सांगत असते. तरी रुद्राक्ष अगरबत्ती आहे, बरोबर दीड तास चालते, फक्त एक स्टिक लावायची तुम्हाला. तर ह्याची सुद्धा किंमत खूप कमी आहे आणि शंभर ग्रॅम तुम्हाला मिळणार आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. गुगुळ अगरबत्ती, तर बघा सुंदर क्वालिटी गुगुळ, ह्याने सुद्धा बघा गुगुळचं कसं आपण लोबान गुगुळ आपल्या घरामध्ये लावतो, त्याने काय होतं निगेटिव्हिटी दूर होते आणि तुम्हाला सुद्धा खूप चांगला ह्याचा रिझल्ट मिळेल. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. अ, त्याचबरोबर सुद्धा भीमसेन अगरबत्ती तुमच्या घरामधली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, आणि तुळस, तुळशीला पवित्र मानलं जातं, आपल्या घरामधलं वातावरण शुद्ध करतं. तर बघा भीमसेन तुळशीपासून बनलेली शुद्ध भीमसेन अगरबत्ती आपल्याकडे मिळते. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. तर बघू शकता एक तास दहा मिनिटं चालणार आहे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे. भरपूर ताई आपल्याकडून बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे घेतात. बरोबर एक तास दहा मिनिटं चालतो, पेड्यासारखा असणारा पण पेढा नसणारा, पण दिस-, बघता क्षणी असं वाटतं की अरे पेढाच आहे हा, एवढ्या सुंदर क्वालिटीचा बघा आपल्याकडला हा, अ, दिवा आहे. आणि जो दिवा आहे तो सुंदर आहे, महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, एक तास दहा मिनिटं चालणारा. एकूण ह्याच्यामध्ये बघा पन्नास वाती आहेत. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. तुमच्या बजेटमध्ये बघा छोटा सुद्धा आहे तीस वातींचा, जो की अर्धा तास बरोबर चालतो. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम. त्यात बघू शकता कमळगट्ट्याची माळ, आता भरपूर ताईंना बघा कमळगट्टा माळ सुद्धा हवी असते श्रीयंत्राला घालण्यासाठी. श्रीयंत्र सुद्धा आपल्याकडे मिळतं आणि कमळगट्टा माळ सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना बघा कमळगट्टा माळ हवी आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. एकशे आठ मण्याची बघा ही सुंदर आणि छान क्वालिटी बघा कमळगट्टा माळ आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे.
त्यात बघा कुबेर यंत्र, कुबेर यंत्र मोठ्या साईजमध्ये सुद्धा अवेलेबल आहे आणि छोट्या साईजमध्ये सुद्धा आहे. त्यात बघू शकता सगळे श्रीयंत्र, कुबेर यंत्र, रुद्रयंत्र अवेलेबल आहे, महामृत्युंजय यंत्र. तर बघा हे सुंदर असं बघा छोट्या साईजमध्ये कुबेर यंत्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यात बघू शकता व्यापार वृद्धी यंत्र, हे बघा व्यापार वृद्धी यंत्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. जे हवं त्यासाठी मेसेज करा. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता श्रीयंत्र, सगळ्यात मोठ्या साईजचं श्रीयंत्र सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये बघा सर्वात छोट्या साईजचं सुद्धा श्रीयंत्र आपल्याला अवेलेबल आहे. आणि महामृत्युंजय यंत्र म्हणजेच रुद्र यंत्र सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. त्यात बघू शकता महामृत्युंजय रुद्र यंत्र मोठ्या साईजमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. हे सगळे आपल्याकडे यंत्र अवेलेबल आहेत. सेवनचक्र ट्री, आता सेवनचक्र ट्रीचं तुम्ही म्हणता रिझल्ट खूप चांगला आहे, बऱ्याचशा ताईंचे रिव्ह्यू आले बरं का. सेवनचक्र ट्री म्हणजे काय, आपल्या सेव आपल्या शरीरामध्ये जे सेवनचक्र आहे ते ऍक्टिव्हेट असण्यासाठी किंवा ऍक्टिव्हेट करण्यासाठी मदत करतं. कधी कधी आपल्या शरीरामधले सेवनचक्र जे आहे ते इनबॅलन्स झाले असतं, ते बॅलन्स होतं. आपल्या घरामधलं वातावरण आहे ते पूर्ण पॉझिटिव्ह करतं, निगेटिव्हिटी नावाला सुद्धा थांबत नाही. आणि आपल्या घरामधले पती पत्नीचे नातेसंबंध खराब असतील तर हे सेवनचक्र ट्री बेडरूम मध्ये तुमच्या ठेवा, तुम्हाला काही दिवसामध्ये ह्याचा रिझल्ट, कारण हे सगळे स्टोन अगदी जमिनीमध्ये आलेले असतात, ह्याचा रिझल्ट मिळायला थोडासा वेळ लागतो पण रिझल्ट ह्याचा मिळतो बरं का. तर ज्या ताईंना सेवनचक्र ट्री हवा आहे त्यांनी नक्की मेसेज करा. त्याच बघू शकता आपल्या घराला वाईट शक्तीपासून वाचवायचं असेल, वाईट शक्ती वाईट नजर लागू नये असं ज्यांना वाटत असेल त्यांनी नक्की बघा हा नजरबट्टू ऑर्डर करा. क्वालिटी उत्तम आहे. वाईट शक्ती निगेटिव्हिटी पासून तुमच्या घराचं संरक्षण करण्यासाठी इविल I, ह्याला नजरबट्टू इविल I म्हणतात. तर बघा आपल्या दरवाजाला लावू शकता किंवा अगदी तुमच्या घरामध्ये सुद्धा लावू शकता. कारण निगेटिव्ह लोक जसं की आपलं चांगलं बघवत नाहीये, व्यवसाय चांगला चालला हे पण बघवत नाही, अशी लोक आल्यावरती बघा आपल्या घरामध्ये वादविवाद किंवा खूप आर्थिक हानी होते, असं ज्यांच्या बाबतीत घडत असेल तरी नक्की त्यांच्या व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये आणि घरामध्ये नजरबट्टू लावा. वाईट शक्ती, निगेटिव्हिटी, वास्तुदोष खेचण्याचं सामर्थ्य ह्या इविल I नजरबट्टूमध्ये असतं. तर ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. ह्याच्यामध्ये बघा एक दोन तीन डिझाईन अवेलेबल आहेत, तुम्ही ऑप्शन ठेवून तुम्ही बुकिंग करू शकता. खूप छान असा नजरबट्टू आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. स्वामींची बघा आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये छोटीशी पाच इंचाची मूर्ती सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता स्वामींचे आशीर्वाद मुद्रेमध्ये गाडीमध्ये वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा सुंदर अशी मूर्ती अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता स्वामींची बघा पाच इंच मूर्ती लोडवाली, ह्या मूर्तीसाठी वस्त्र सुद्धा अवेलेबल आहेत. जे नवीन सेवेकर आहेत, स्वामींचा प्रकट दिन एकतीस तारखेला आहे, तर एकतीस तारखेला सुद्धा तुम्ही स्वामींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता स्वामींची सात इंच मूर्ती, बऱ्याचशा ताई आमच्याकडे येतात की ताई मूर्ती खंडित झाली, पाट क्रॅक झालाय, काय करू, तर मूर्ती विसर्जन करा पाण्यामध्ये दहीभात वगैरे देऊन विधिवत आणि पुन्हा सात इंचाची मूर्ती तुम्ही बुकिंग करा. त्याचबरोबर बघू शकता स्वामींची बघा आशीर्वाद मुद्रेमध्ये अगदी तीन इंचाची अगदी छोटी सुद्धा मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. जी हवी त्यासाठी मेसेज करायचा आहे. आणि मोठी मूर्ती जसं माझ्या देवघरात तुम्ही सकाळी बघितलं एक फुटाची सर्वात मोठ्या साईजची मूर्ती माझ्या देवघरामध्ये तुम्ही सकाळीच बघितली, ती मूर्ती सुद्धा तुम्हाला मिळेल. अगदी विधिवत पूजा करून ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे लवकरात लवकर. तर असंही आपल्याकडे पूजा साहित्य मिळतं, जे जे हवं त्यासाठी बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर असं बघा कुंचन कुंचन सेवेचं साहित्य सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्रत्येकाला स्वामींची मूर्ती पूजा करून मंत्रपुष्पांजली करून तुम्हाला विधिवत तुम्हाला पूजा करून घरपोच मिळेल. आणि ज्यांना शॉपमध्ये यायचं आहे त्यांनी शॉपला सुद्धा येऊ शकता, स्वामींची मूर्ती घेऊ शकता. तर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं प्रत्येक लाईव्हचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. तर सर्व ताईंना पुन्हा एकदा धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.